खर्च येऊन फुकट. काय हालायच्या शेतकऱ्याचं
हा, इकडे मामा मामा इकडे बघा.
फुकट फुकट चौसष्ट पिशव्या फुकट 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 चौसष्ट पिशव्या फुकट फुकट. आम्ही नालायक शेतकरी. फुकट फुकट चौसष्ट पिशव्या फुकट. एकशे तीन रुपयाला खर्च आणण्याचा आहे आणि दोनशे रुपये गेले. त्या बहादर माझा नाव तर गेलते खाली एकूण खाणार व्यापारी. फुकट कांदा फुकट चौसष्ट पिशव्या फुकट.
कांदा निर्यात बंदीमुळे कांद्याचे भाव कोसळल्यामुळे राज्यातील शेतकरी संतप्त आहे. त्यामुळे ठिकठिकाणी या निर्णयाविरोधात आंदोलनं होत आहेत. एका शेतकऱ्याने मात्र सरकारचं लक्ष वेधण्यासाठी थेट फुकट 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 चौसष्ट पिशव्या फुकट, आम्ही नालायक शेतकरी, एकशे तीन रुपये खर्च आणण्याचे दोनशे रुपये गेले असं सांगत आपला संताप व्यक्त केला. या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हिडिओची सर्वत्र चर्चा आहे. हा व्हिडिओ राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी ट्विट केलाय. त्यात त्यांनी म्हटलंय की महाराष्ट्रातल्या कोणत्या तालुक्यातला हा व्हिडिओ आहे माहीत नाही, पण राज्यातील शेतकऱ्यांचं हे वास्तव आहे. हमीभाव तर सोडाच, पण त्यांच्या मेहनतीचा पैसाही त्यांना मिळत नाहीये. बळीराजाच्या नावाने मोठमोठ्या घोषणा करायच्या, पण योजना त्यांच्यापर्यंत पोहोचतच नसल्याने भ्रष्ट व्यवस्थेत शेतकऱ्यांचा बळी जातोय. इथे कोणी शेतकरी बंधू भगिनी असतील तर तुमची मतं इथे जरूर नोंदवा. तुमच्या वतीनं आम्ही सरकारला जाब विचारू, असंही त्यांनी म्हटलंय.